मित्रांनो आज भव्य असं ऐतिहासिक मैदान म्हणजे श्रीनाथ केसरी मैदान पार पडतंय आणि आज आपल्यासोबत सुप्रसिद्ध गाडा मालक अभिजित भैया आहेत भैया पहिल्यांदा आपलं हार्दिक स्वागत आहे खऱ्या अर्थानं आज तुम्ही बघितलं असेल की टफ सेमी होता पण आज तुमच्या चेहऱ्यावर तर भैया तुमच्या चेहऱ्यावर दिसते की कुठे कुठं खुशी कभी खुशी कभी गम असं दिसतं थोडंफार पण घरचेच गाडी आहे काय सांगायला आज काय ते भावभावाचा साज आहे मत्र सरजा त्यामुळे आम्हाला काय सर्जा लागू मथरू लागू आम्हाला दोघ जीवच आहे आमचा त्यामुळे काय आम्हाला म्हणजे दुःख नाही कुठल्या गोष्टीच ते घरच्याच गाड्या बैल दोन्ही घरचीच आम्ही कधीच परक धरत नाही त्यांना त्यामुळे ते कायम काय का, आम्ही मनात एकच म्हणून गेलतो आम्हाला एवढा विश्वास होता की दोघांपैकी कोणतरी एक लागणार आहे कुणी का लागणार फक्त आमची एवढीच इच्छा होती कुणी का लागणार शंभर टक्के लागू सरजा लागू बरोबर राहुलबाई जसं आम्हाला घरातलं जर तसंच आमचं विषय किंवा सर्जाविषयी किंवा कधीच आमचं कुठलं दुमत नसतं कुठलं भैया आज दादांनी पण बाईट दिली त्यामध्ये ते म्हणले की माझा घरचाच नंदी माझ्या शेजार होता मला त्यावेळी थोडंफार वाईट वाटलं ते पण म्हणजे थोडंफार त्यांच्या चेहऱ्यावर दिसलं पण हे या क्षेत्रात राहिलं पाहिजे कारण वारंवार तुमच्या दोघांची शंभर टक्के राहिले पाहिजे असं आपण एक आज कुटुंब म्हणून वावरतो त्यामुळे ह्या गोष्टी तर झाल्याच पाहिजेत तर आपण पुढे जाऊ शकतो किंवा हे क्षेत्र कुठेतरी नेऊ शकतो उंचीवर आणि हे क्षेत्र जेवढं उंचीवर जाईल तेवढंच आज गोरगरीब माणसाला किंवा शेतकरी कुटुंबाला आहे दिवस किंवा गो आहे हे दिवस चांगले येतात आज खऱ्या अर्थानं मैदानाबद्दल काय सांगाल आज मैदान कसं भरलं एकदम मैदान एकदम त्यांनी म्हणजे जबरदस्त भरवलंय विशेष नाही पब्लिक तर एवढं की काय माफच नाही काय म्हणजे कॉन्टॅक्टच नाही माणूस भेटेल पूर्वी कसं माणूस जावा भेटेल पुढे त्यावेळेस चर्चा आता मोबाईल वर होती तसं माणूस इथं जावा भेटेल त्यावेळेसच चर्चा नक्की माणसाची चर्चाच नाही इतकी गर्दी आपाप आपआट आप, आप गर्दी ज्यावेळी सेमीच्या चिठ्ठ्या निघत होत्या त्यावेळी सर्जा आणि मथूरची चिठ्ठी दोघांची सेज शेजा लागली त्यावेळी तुम्हाला त्यावेळी काय नाही काय झालं आम्हाला सेवीच काढलेले माहित नव्हते आम्हाला नंतर ग्रुप वर काय काय पोरांच्या पडायला लागले मेसेज कि मथुर सर्जा एका सीमेन शेजारी शेजारी म्हणजे भाऊ बा, नकोच होते एकत्र ती लागली आमचं काय नसतं की मथुर लागून किंवा सरजा लागला चालतं दुनी आणि विशेष म्हणजे हार जीत असते पण आजची आजचा जो विजय झाला तो घरचा विजय झाला आम्हाला शंभर टक्के कॉन्फिडन्स होता एक ती आम्हाला तरी ती गाडी मतर नाही तर सरजाच लावणार कोणतरी लावणार एवढा कॉन्फिडन्स होता त्या संगीत आम्हाला भैया आदत दुसरा माहिती नव्हतं आज आदत मध्ये सरजा पळाला कसं नियोजन झालं होतं काय नाही आपलं ते दोन दिवसापूर्वी पायरा दात पाडल्यामुळे कॅन्सल झालता बर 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 पठानसर त्यांना फोन केला होता शंभूने त्यांच्याकडे त्यांच्याकडे वासरू त्यांनी घेतलं होतं नवीन ते म्हणजे दादा वासरू आहे माझ्या आहे मी बघा घाला पहिल्यांदा सरजाला नक्कीच आम्ही सरांचा म्हणजे शब्द आम्हाला आहे सर बी म्हणजे ह्या क्षेत्रात म्हणजे फारक्या माणूस आहे आता ही जोडी नंतर ना घरची <laughs> जोडी कधी परत पाहायला मिळेल आम्हाला आमचं तर काही नाही दादांचा फोन आला की पळ <laughs> आणि आज मला सांगा मथुरचा कमबॅक होता आज खऱ्या अर्थानं तुम्हालाही माहिती आहे कसा कमबॅक कमबॅक कसा झाला आज ना चांगला झाला नाही मथुरचा असं मी आजपर्यंत म्हणजे ह्या मैदानावर नाही म्हणत की ज्या ज्या वेळेस कधी म्हणजे आता पूर्वीच सुद्धा ज्या ज्या वेळेस दादांची कधी आटीतटीचा विषय असतो <laughs> त्यावेळेस मथुर लावतो होतो या माहित बरोबर नक्कीच सर ज्या दाद आज सेमीला पळ पण खूप भैया एक चांगला होता जो जसा पळतो तसाच पळत होता पण दुर्दैव असतं हा प्राऊड आहे ना त्याला का नाही केवल पळतो म्हणलं का नाही त्याचं पळलं होतं कारण आज जसा पळतो तो जीव तोडून वेगाचा शेवट जसा म्हणतात तसा तो पळतो पळत होता पण थोड्या अर्थानं गाडी लॉबी पण झाली मध्ये आणि त्याच्या आवरच वासरू पण चांगलं पडलं चांगलं पडलं नक्कीच आज दादांबद्दल दोन शब्द काय सांगाल एवढा ऐतिहासिक मैदान आहे जे मैदान घेतलं ती म्हणजे गोरगरीब बैलगाडा मालकांसाठी गो संवर्धनासाठी आणि शेतकऱ्यांसाठीच घेतलं मी म्हणेन म्हणजे गरीबांचं कुठ तरी मन जाणणारा बरोबर चंद्रांच्या माध्यमातन माणूस ह्या गावाला लाभलाय त्याबद्दल दादांचा तर मी आभारच भाई आता बघायला गेलं तर शंभू असेल तुम्ही असाल जेवढा सर्जावरती जीव लावता तेवढाच मतूरवरती मग लावता काय सांग सरजा जेवढा जीव आहे तेवढा मतूरवर पण राहणार शेवट मरेपर्यंत आम्ही शंभू पण जिथे मी पण मरेपर्यंत आमचा तेवढा जीव राहणार दोघांवर बरोबर म्हणजे कोणी काय म्हटलं तरी आमचा जीव दोघांवर राहणार त्या तर ते मथुर बी माझाच आहे सर्जा बी माझाच आहे तसंच सर्जा सुद्धा दादांताचे मथुर सुद्धा दादांत भाय बघाय गेलं तर जेव्हा पण दादा पण जेव्हा जेव्हा बोलत असते किंवा मुलाखत देते त्यावेळेस आवर्जून शंभ असेल तुमचं असेल सर्जाचं नाव शंभर टक्के काढतात का त्याला पण भाई कारण कुठेतरी शंभ असेल तुम्ही असेल तुम्ही पण काहीतरी लोक जोडलेले तुमचा स्वभाव असेल किंवा असेल त्यामुळे दादांनी आयुष्यात ये नावच त्यामुळे आपण दादांचे कर उपकार कधी विसरू शकत नाही म्हणजे शंभूला जे दिले भावाचं स्थान ती विसरू शकत नाही मला दिले ती विसरू शकत नाही आयुष्यात म्हणजे कसलाही काही विषय असेल तरी दादांच्या पुढे आमचं काय विषय नसतो दादा म्हणे नक्कीच भैया आज खऱ्या अर्थानं जास्त काय वेळ घेत नाही कारण घरचीच गाडी लागली आपल्या आणि सगळे खुश आहे थोडक्यात के। घरचीच गाडी तो शोधतो शंभू आम्ही तिथंच बसून जे चालू बरं बरं म्हणजे झालं आपलं तुमचं बोलणं दादांचं झालं आणि खूप सार्या तुम्हाला शुभेच्छा असेल पुढं आता पुढच्या मैदान कुठे कधी दिसेल आता बघू चाललंय बरं आता मैदान चाललं होतं कारण ह्याचं टेन्शन होत मोठ मैदान मोठं मैदान बरं त्यामुळे आता बघू ठीक आहे चालेल शुभेच्छा तुम्हाला